अशा शब्दात Prakash Ambedkar यांनी इंडिया आघाडीमधील सहभागावर भाष्य केलं. तर Prakash Ambedkar आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये चांगला समन्वय आहे अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. याशिवाय वंचितला महाविकास आघाडीसोबत घेण्याबद्दल चर्चा सुरू असल्याचं देखील sanjayraut यांनी म्हटलंय.
इंडिया आघाडीत कधी प्रवेश होतोय साहेब आपला?
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत. ते आता असे इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे.
Prakash Ambedkar Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये चांगला समन्वय आहे. Prakash Ambedkar आणि उद्धव ठाकरे यांचा संवाद आहे. Prakash Ambedkar आणि माननीय शरद पवार यांचाही संवाद आहे. महाविकास आघाडीमध्ये त्यांना स्थान राहावं यासाठी आमच्या चर्चा सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये उत्तम समन्वय आहे आणि उत्तम चर्चा सुरू आहे.